75 जयंती निमित्ताने समरजित सिंह आपल्या दारी या संकल्पनेच्या पाचव्या कार्यक्रमामध्ये उपस्थित ज्यांचं
तिथं पाठीमागं दिसणार झालं, त्यामुळे इकडे.
मागे परत दिसलो मी, अजित वस्तादला मी दिसत नाही म्हणून जरा टेन्शनमध्ये आलो. या कार्यक्रमामध्ये उपस्थित ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं ते आमचे जिल्हा उपाध्यक्ष राजू अण्णा तावे साहेब, उपस्थित राज्य बँक संचालक रवी घोरपडे, आमचे संचालक सचिन मगदूम, उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य गणपतराव डोंगरे, उपसभापती पंचायत समितीचे माननीय प्रकाश पाटील, उपस्थित आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माजी तालुका अध्यक्ष पंचायत समिती सदस्य विठ्ठल पाटील, उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आमच्या महिला अध्यक्ष अनिता चौगले मॅडम, उपस्थित आमचे इकडचे मंडल अध्यक्ष प्रीतम कापशे, शहर अध्यक्ष सुदर्शन चव्हाण, करंबरीचे सरपंच अनुप पाटील, लिंगनूरच्या सरपंच पाटील वहिनी, उपस्थित आमचे शहर युवा अध्यक्ष संग्राम आसबे, शहाजी पाटील, विनायक पाटील, वामन बिलावर, भीमा कोंबरे, रमेश दर्दीकर, अजित जामदार, शैलेंद्र कावणेकर, संजय कुलकर्णी, संतोष पाटील, उपस्थित या कार्यक्रमाला यशस्वी करणारी सर्व टीम, म्हणजे कोणाची नावं राहून गेली असतील, आणि आलेले आमचे सर्व लाभार्थी बंधू भगिनी आणि आमचे सर्व पत्रकार मित्र, सर्वप्रथम ही संकल्पना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही संकल्पना सुरू केली आणि शासन आपल्या दारी हा कार्यक्रम याची सुरुवात झाली. आणि राजेसाहेबांच्या 75व्या जयंती निमित्ताने आईसाहेबांनी घोषणा केली की समरजित सिंह आपल्या दारी या संकल्पनेतून आपण 75,000 लाभार्थ्यांना घरपोच लाभ पोचवायचं काम करायचं. मला आवर्जून या कार्यक्रमामध्ये एक kagal मतदारसंघामध्ये प्रथा काय होती, जेव्हापासून गडहिंग्लज आणि आजरा हा भाग आमच्या kagal तालुक्याच्या मतदारसंघामध्ये आला, प्रथा काय सांगितली गेली की तुम्हाला लाभ पाहिजे, तुम्ही एक तर कुठेतरी सकाळी नेत्याच्या दारात kagalला गेलं पाहिजे, त्याच्या आधी परस्परे जाऊन पण चालत नाही. इकडं गडहिंग्लज, उत्तूर या परिसरामध्ये लोकल जे नेते ठरवलेत पहिलं त्यांच्या दारात जायला पाहिजे. म्हणजे लाभार्थी पहिलं उपनेत्याच्या दारात जायला पाहिजे, मग उपनेत्याच्या शिफारस झाल्यानंतर मग kagalमध्ये दारात जायला पाहिजे. आणि मग हे सगळं करून लाभ देताना पण त्याच्यामध्ये कमीत कमी 20% कटिंग करूनच ते लाभ द्यायला पाहिजे. संजय गांधी दिलं तर त्याच्यामध्ये 1500 रुपये मिळायचेच नाहीत, काही लोकांना 1000 रुपयेच मिळायचे, 500 रुपयाची कटिंग असायची. हे सगळं असताना आता समरजित सिंह आपल्या दारी निमित्ताने आपण बघा की एका काळी जेव्हा कुठल्या नेत्याच्या दारात जायला लागतं, इथं समरजित नेता डायरेक्ट लाभ घेऊन आपल्या दारातून आपल्याला लाभ देतोय. हे येत्या काळामध्ये या मतदारसंघामधलं नवीन काम करायची प्रथा, जी स्वर्गीय राजेसाहेबांची प्रथा होती, जी मोदीजींची प्रथा आहे, जी देवेंद्रजींची प्रथा आहे, ही चंद्रकांत दादासाहेबांची काम करायची पद्धत आहे, ही नवीन पद्धत आज आपण मतदारसंघामध्ये करतोय. हे सगळं करताना सगळ्यांनी समरजित सिंह आपल्या दारी निमित्ताने माझं अभिनंदन केलं. मला आवर्जून इकडच्या सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचंय, समरजित सिंह आपल्या दारी हा कार्यक्रम यशस्वी होतोय, करतोय, याच्या पाठीमागे समरजित घाटगेचं नाही, माझ्या सगळ्या व्यासपीठावर बसून समोर बसलेले पासून मागे उभारलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मला हार्दिक हार्दिक अभिनंदन करायचं. मी सगळ्या लाभार्थ्यांना विनंती करतो की याच्यामध्ये माझं काही नाही, मी राज्यामध्ये किती सौभाग्य आहे माझं की माझ्याकडे असे कार्यकर्ते आहेत. अहो मला विचार करा की हे सगळं काम म्हणजे मी तर बिद्रीच्या इलेक्शनमध्ये इतकं अडकलोय, मला डिटेल बघायला वेळ नाही, बरोबर. आणि आज एवढ्या मोठ्यामध्ये 1396 लाभार्थींचा आज नोंद झाली आहे. काही लोकांच्या एरियामध्ये पण पत्र वाटताना मगाशी ते बिलावर दाखला देताना मी म्हटलं वामन कुठे आहे, तो बिचारा आज जाऊन बसलाय, लोकांच्या कामामध्ये बसलाय. मागच्या एक 15 दिवसापासून आमचे घरी येत आहेत, तुमच्याकडे येत आहेत. हे नवीन पर्व, ही नवीन करायची पद्धत आपल्याला kagal मतदारसंघात आणायची आहे. माझ्या सगळ्या लाभार्थ्यांना माझी विनंती, हा कार्यक्रम जेव्हा होणार, कार्यक्रमामध्ये 1396 लोक आली, त्याच्या पुढे मी तुम्हाला सांगतो, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की रमेश कांबळे आणि सचिन मगदूम येणार. प्रत्येक विभागामध्ये काय नोंद झाली, काही लोकांना आज लाभ मिळतील, काही लोकांसाठी पाठपुरावा केला पाहिजे. मी पुढे सांगतो, आजही सांगतो, जाणून बुजून काही अडथळे निर्माण केले जाणार, कारण कसं आहे की एवढ्या सोपा सोपा लाभ मिळू शकतात हे जेव्हा मतदारसंघाला कळायला सुरुवात होतं तर काही लोकांचे धंदे बंद पडणार आहेत. मी शब्द जबाबदारीने शब्द वापरतो, काही लोकांचे धंदे बंद पडणार आहेत. आणि मागच्या 15 वर्षापासून जे धंदे उभा केलेले आहेत जेव्हा ते बंद पडायला सुरू होणार तेव्हा जाणून बुजून याच्यामध्ये विरोध करायचा, जाणून हे सगळं होणार, त्याला तुम्ही डगमगू नका. माझी टीम सक्षम आहे, तुम्ही जावा करा. आणि एकच मी आपल्या सगळ्या लाभार्थ्यांना सांगतो, हे सगळं करताना आम्हाला एकच अपेक्षा आहे, तुम्ही आम्हाला मतदान करा या अपेक्षेने आम्ही काम करत नाही. माझी समरजित घाटगे म्हणून सगळ्या आमच्या माता भगिनी ज्येष्ठ लोकांना लाभार्थ्यांना एकच विनंती आहे की केलेल्या कामाबद्दल आपल्या लोकांचा आशीर्वाद माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहू दे, एवढीच विनंती मी आज आपल्या सगळ्यांना करतोय. म्हणजे काय झटलेत माझे कार्यकर्ते, म्हणजे कुलकर्णी साहेब सगळेच, आणि हेच काम आपल्याला करायचंय. मला आवर्जून अभिमानाने इथं आकडा आपल्या समोर मांडायचा आहे की आतापर्यंत झालेले 5 कॅम्पमध्ये 9793 लाभार्थ्यांचा सहभाग झाला आणि आतापर्यंत टोटल 5231 लाभार्थ्यांना 6 महिन्यामध्ये लाभ घरपोच मिळालेले आहेत. हे बरोबरचे आकडे आहेत, मी तुम्हाला इथं म्हणणार नाही 50,000 लोकांना लाभ मिळाला नाही, जो आकडा आहे हा आकडा मी मांडलाय. आज बघा, माझ्याकडे संविधानिक पद नाही आहे, नाही, माझ्याकडे संविधानिक पद नसून सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, मी शब्द कार्यकर्ता म्हणतोय, समरजित घाटगेचं काही नाही, सगळं कार्यकर्त्यांनी केले, कार्यकर्त्यांच्या ताकदीवर जर 6 महिन्यामध्ये 5231 लाभार्थ्यांना लाभ द्यायचं काम केलंय, आणि पुढे जबाबदारीने वाक्य वापरतो, 5231 लाभार्थी, पालकमंत्री साहेबांनी असं व्यासपीठावरून बोलावं जे मी वाक्य बोलतोय, 5231 लाभार्थ्यातून 1 रुपयेचा भ्रष्टाचार माझ्या कार्यकर्त्यांनी केला नाही, याचा सार्थ अभिमान समरजित घाटगेला आहे. एकाकडून या आता पेटी आणली, 500 रुपये द्या पेटी देतो, असं माझ्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केलंय. आता हे मशीन मिळतंय, याच्यामध्ये मला 10% दे मग तुला मशीन देतो, असं कुठलंही माझ्या कार्यकर्त्यांनी केलं नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. स्वतः सगळं काम सोडून, पाटील साहेब स्टेजवर, आणि त्यासाठी आपण सगळे आज इथं आलात. मी सगळ्या लाभार्थ्यांना सांगतो आणि सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की गडहिंग्लज आणि ग्रामीणमध्ये काम करताना 2019ला मला कोणी मतदान दिलं नाही दिलं त्याच्याकडे बघायचं नाही, कोण मला मतदान देणार का नाही देणार त्याच्याकडे बघायचं नाही, कुठल्याही जाती जमातीकडे बघून काम करायचं करायचं नाही, हे बिलकुल करायचं नाही. जात बघायची नाही, मतदान बघायचं नाही, राजकीय स्वार्थ बघायचं नाही. स्वर्गीय राजेसाहेबांच्या जयंतीला आपण काम करतोय, एकच काम करा, माणूस जोडा आणि माणूस बघूनच काम करा, लाभार्थी म्हणून काम करू नका. माणसं जोडा, माणसं आयुष्यभर तुमच्या राहतील. सत्ता आज आहे, सत्ता उद्या जाते, पद आज आहे, उद्या पद जाईल, पण माणसं जोडा. तुम्ही माणुसकी म्हणून जोडा की हे कधी मतदान करत नाही, ही गल्ली कधी आपल्या पाठीशी राहत नाही, बिलकुल बघू नका. ज्यांनी मला मतदान नाही केलं पहिलं त्या गल्लीत जाऊन सरसकट सगळ्यांना लाभ द्या, सरसकट माणसं जोडा. त्यांना पण कळू दे की राजेंचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मतदान बघून काम करत नाहीत, माणूस बघून काम करतात. हेच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं कर्तृत्व आहे, ते घरोघरी पोचवा. आणि येत्या काळामध्ये मी आज फक्त आपल्याला विनंती करतो, केलेलं काम आपल्या समोर आहे, 100% सगळं काम होतं असं मी म्हणत नाही, पण काम करायची माझी आणि माझ्या कार्यकर्त्यांची जिद्द आहे. तुम्हाला सगळ्यांना पटलं की केलेलं काम आहे, या पोरामध्ये काम करायची धमक आहे, तर येत्या 2024 ला आपला आमदार म्हणून अशीच पुढच्या 5 वर्षाची सेवा करायची एक संधी आज समरजित घाटगे आपल्या समोर मागतोय. आपली सेवा करायची संधी. मला हे आमदारकी माझ्यासाठी कुठं पाहिजे का? आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांचे इथं गुंटेवारी धंदे आहेत की त्यांना प्लॉटिंग करायचं? आमच्यातले असे कोण नाही. आम्हाला आपली सेवा करायची आणि सेवा करण्यासाठी संविधानिक पद असेल तर त्याला वजन आहे. आता ज्यांना संविधानिक पद दिलं त्यांच्याकडून किती कामं झाली, त्यांच्या खालच्या कार्यकर्त्याकडून किती भ्रष्टाचार झाला, आणि आता आपलं झालेलं काम आपल्या समोर आहे. आणि त्यासाठी आता एक चिठ्ठी आली बघा, जातीचे दाखले काल आणि 50 उपलब्ध करून आपल्याला दिले. आता हे जातीचं दाखल्याचं एक एक जातीच्या, आता आमच्या कांबळे साहेबांना आम्ही जातीचा दिव्यांगांचा दाखला दिला. जातीच्या दाखल्याला इतकं कमिशन खातात, फुकटामध्ये कोणी जातीचा दाखला देत नाही, बरोबर. तर हे जर आपल्याला पुढच्या काळामध्ये असंच काळ आणायचा असेल, राजेसाहेबांचं स्मरण करून काळ आणायचा असेल, तर आपण सर्वांनी एक विश्वास माझ्यावर ठेवा. आणि मी सगळ्या कार्यकर्त्यांचं परत मी खरंच लक्ष दिलं नाही या कार्यक्रमाला, मला वेळच नव्हता, बरोबर. हा, तुम्ही कार्यकर्ते जरा kagalला आल्यानंतर पोलीस सिक्युरिटी घेऊन या, कारण तुमच्या नावाने मी कागलकरांना एवढं झोडपले, म्हटलं तिथं बघा कामगार किती तुमच्याकडे, कामगार किती, तरी पण ते तुमच्यापेक्षा जास्त काम करतायत. तर तुम्ही सगळी व्यासपीठावर मागे kagalला आला तर सिक्युरिटी घेऊन या, नाही तर तुमच्या नावाने बदाबद तुम्हाला मारतील, ह्यांच्यामुळे आम्हाला त्रास व्हायला लागला. पण खरंच मला अभिमान आहे, मागे इथं कार्यकर्ते आहेत, फार राबलेत सगळे, म्हणजे काय माझ्या घराण्याची मागच्या जन्माची पुण्याई असेल की मला असे कार्यकर्ते आज ह्या जन्मात मला बघायला मिळतात. खरंच राजेसाहेब इथं असायला पाहिजे. आज गडहिंग्लजमध्ये जे आपण सगळ्यांनी काम केलंय, जे आपण सगळी झटताय, ते पाहायला पाहिजे. मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणतो की आज कॅम्प झाला ही सुरुवात आहे. याच्या पुढे कोण काय करते, कोण काय बोलते, कोण काय अडवते बघू नका. तुम्ही लोकांच्या सेवेत राहा, या एक एक लाभार्थ्याला काम करा. आणि पुढचा टप्पा म्हणून माझा दुसरा दौरा होणार. मी गडहिंग्लज शहर आणि ग्रामीणमध्ये एक बूथ 2-3 लाभार्थी आपण निवडा. या लाभार्थ्यांच्या घरी आमच्या पवार, हा तुमच्याकडे चहाला येणार आहे मी. हा, आता कसं आहे, काहीतरी काम केल्यावर राजकारणामध्ये कमिशन घ्यायचं असते. आता ते काम केलं तर मला जेवायला बोलायचं येणार, हा, असं असं चहाला यांच्या घरी येणार. आता आमच्या काय साहेबांच्या घरी मी चहाला येणार, हा आमच्या कांबळे साहेबांच्या घरी मी चहाला जाणार, बरोबर. त्यालाच म्हणतात समरजित सिंह आपल्या दारी. हा पुढचा भाग, मी तर सगळ्यांच्या घरी जाणं शक्य होणार नाही, नाहीतर दिवस कमी पडतील 1396 लोकांना भेटायला. पण त्यातून प्रत्येक बूथमध्ये 2-3 लोकांचा आशीर्वाद घ्यायला समरजित घाटगे आपल्या घरी येणार आहे. तर पुढचा टप्पा आपण डिसेंबर महिन्यामध्ये करू आणि आपल्या लोकांचा असंच आशीर्वाद माझ्या आधी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी असू दे. असंच कार्यकर्त्यांना म्हणतो की येत्या काळामधला परिवर्तन हा समरजित घाटगेचा नाहीये, हा तुमचा आहे, kagalचं स्वराज्य आहे आणि असंच आपण सगळी काम करत राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि राजू अण्णांनी जे काय कारखान्याबद्दल बोलले, ही वस्तुती फक्त गोड साखरमध्ये नाहीये, ही वस्तुती बिद्रीमध्ये पण आहे. पुढच्या 2-3 दिवसामध्ये माझी भाषणं गाजतील, बरोबर आहे. कोणाचा कारखान्याला ऊस मिळण्यासाठी जाणून बुजून काही डिले होत असतील, शापूरकर साहेबांचं ते आर्टिकल मी वाचलं, शेतकरी संघटनेवर मला काय तो विषय बोलायचा नाहीये, पण खरं म्हटलं तर हा कारखाना चालू व्हायला पाहिजे. हा कारखान्याला इकडच्या लोकांचं महत्व आहे. शापूरकर साहेबांना जे अडचणी येत आहेत ते येत्या काळामध्ये दूर होतील आणि हा कारखाना लवकरात लवकर सुरू होईल, बरोबर. पण हे दुर्दैव आहे की काही जाणून बुजून कारखान्याला थांबवणं म्हणजे आपल्या स्वतःच्या कारखान्याला ऊस मिळणं, यासाठीच हे सगळं राजकारण, यासाठीच आपण इलेक्शन लढली का, यासाठीच आपण या कारखान्यामध्ये नाक घातलं का, याचंही आत्मचिंतन इकडच्या ऊस उत्पादकांनी केलं पाहिजे, ज्यांनी मतदान केलं, सत्ता मिळवून दिली. आणि असंच माझं मत हा योग्य मुद्दा आहे आणि येत्या काळामध्ये असंच आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळत राहू अशी अपेक्षा मी व्यक्त करून आपली सगळ्यांची रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.